जरा दिव्यांगांना जाता येईल असं काहीतरी करा, आणि नाही तर मग ते खाली घ्या, कारण लोकांना जाता येत नाही, दिव्यांगांना चढता येत नाही. त्याच्या बाबतीत आपण निर्णय करा. सोयाबीनच्या बाबतीमध्ये चांगल्यात चांगले निर्णय काही जे आणखी घेता येतील ते निर्णय घेऊ. केंद्र सरकारने, हे काय राज्य सरकारने खरेदी वगैरे केलेलं नाही, सोयाबीनची खरेदी केंद्र सरकारने केलेली नाही. तिथं 33 सांगितलं मी फरक, 33 क्विंटलला दर जो आहे 3000 मिळतो, तरी ते शेतकरी खुश आहेत, कारण त्यांची उत्पादकता वाढली. आपल्याकडं उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न झाले नाही. आपल्याकडं उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न व्हायच्या ऐवजी नॅनो युरिया आणि नॅनो सुपर फॉस्फेट हे येत आहे. हे बाकीच्या उपाययोजना आपल्या इथं केल्या गेल्या नाही. आत्ताचे कृषी मंत्री आहेत, त्यांना मी विनंती करणार आहे की आम्हाला गोडाऊन बांधायला परमिशन, सरकारी गोडाऊन. माझं म्हणणं आहे ते वैयक्तिकचं नको, मार्केट कमिटीचं नको, सरकारी गोडाऊन हो. आणि मोठाले गोडाऊन, त्याच्यात शेतकऱ्यांनी आपापला माल आणून टाकायचा आणि विकायच्या वेळेस आपापला घेऊन जायचं. त्या पोत्यावरती नंबर टाकायचा आपला आपला. अशी काहीतरी योजना या तालुक्यासाठी आणणं गरजेचं आहे. तर एक मागणी आली माझ्याकडे, ती मंजूर होईल असं वाटत नाही, पण 10 HPच्या मोटराचं बी फुकाट करा म्हणते. आता 7.5 HP पर्यंत केलं ना फडणवीस साहेबांनी, तरी बी म्हणतात आता 10चं. त्यांचं निवेदन आहे माझ्याकडे. कुठे आहेत का निवेदन दिलेले का गेले? 10 HP वाले कुठे आहेत? हा, लवळ पाहुणे. थांबा, थांबा, लवळ नाही, लवळ आला, आरसोळ. म्हणजे 10 HPचं पण द्यायचं. हा, निवेदन तुमचं एक आणि लवळाचं एक आलं, दोघांचं आलं. 10 HPच्या पुढचं आपलं फ्री करा म्हणून. ठीक आहे, तुमचं म्हणणं आम्ही तिथं मांडण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे किती आहे? 10 HP फार कमी असते. हा, मग त्याला 7.5चंच असेल कोटेशन. मोटर 10ची असती. अहो, मोटर 5ची, कोटेशन 3च. मोटर 7.5ची, कोटेशन 5च. आणि मोटर 10ची, कोटेशन 7.5च. असं असतंच. तेवढ्याशिवाय पाटोदा तालुका आहे हो. दादाराव अडसुळांचा तालुका आहे, फार हुशार आहे. आणि त्याच्यामुळं 10 HPच्या बाबत मी आताच इथं काही बोलणं उचित होणार नाही, परंतु तुमचं म्हणणं अडसूळ साहेब मी फडणवीस साहेबांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न करेन. आणि मी स्पष्टपणे आदेश दिले, बरेचसे जण इथं बोलले, गाव तलाव आणि पाझर तलावाच्या दुरुस्ती झाल्या पाहिजे. मी स्वतःच सगळ्या अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेत, हत्ते इथं बसलेले आहेत, ZPवाले पण सांगितले, सगळ्यांना सांगितलंय का नाही, तुमच्या ताब्यात जेवढे तलाव असतील त्याची सद्यस्थिती काय आणि त्याला सांडवा म्हणजे त्याचा पोट फोडून त्याच्यात काळी माती ओतून बरं का, आणि सांडवा जर फुटलेला असेल तर तो दुरुस्त करून असे दुरुस्तीचे एस्टिमेट करा, पाटोदा तालुक्यातले प्रायोरिटीने करा असं स्पष्टपणे सांगितलं. आणि ते एस्टिमेट माझ्याकडे आले तर त्याला एका ठिकाणावरून जे आहे पैसे मिळण्याची शक्यता निर्माण झाली. मी तिथे जाऊन ते पैसे आणले. कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावातला सगळ्यात नंबर 1चा तलाव कोणता आणि त्याची दुरुस्ती 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं ठरवा, कारण 3 असतील तर 3च्या 3 होणार नाही, 2च होतील. तर त्यातला पहिला आणि दुसरा नंबर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना जाऊन सांगा, म्हणजे लोकल सेक्टरच्या सांगा, BIDच्या सांगा आणि जिल्हा परिषदेच्या सांगा, आणि कोणाच्या ताब्यात आहे आपला तलाव ते आधी त्या ठिकाणी बघून घ्या, अशा प्रकारची विनंती आहे. सोलार पंपाच्या बाबतीमध्ये आपला तालुका अग्रेसर आहे बऱ्यापैकी, म्हणजे 2000 कुसुममधले.